मेथीची भाजी पण आहे. आपल्याला उपास नाही का?
हे बाबा काय नाही शेपूची भाजी.
ही बघा मेथीची भाजी घेतात.
हे बघ.
थोडीशी छोटी आहे पण टेस्टला भारी आहे.
हम्म.
ते
ते आधी मीच टाकेल ते.
बाबा गौतम बुद्ध काढलेला आहे.
हे बघा.
हा. किती छान आहे पाहिला का गौतम बुद्ध आमचा.
येत आहे का पण फोन मध्ये?
मग हे बघ.
हे बघा.
वाव.
हे काय?
एक दादानी काढले,
हा का? ते कोणी काढले सगळे?
बाकीची काढले, हे दादानी काढले, ही आधीनी काढले.
कांदे का कांदे?
हा.
ही त्याच आहे.
तुझं कोणतं होत?
ते नाही नाही इकडे आहे माझं.
हा.
मी दोन चित्र काढले मी तुझं.
हे बघा आम्रपालीची डॉल.
हे बघा.
वाव, काय भारी काढलेली आहे ना आम्रपालीची डॉल का?
हम्म.
तिच्या मावशीला लय आवडेल. मावशीच्या पोरीचं चित्र काढायचं. दीदी इकडे भांडे घासते हे बघ.
हे बघा.
बोल ग पाके.
हे बघा आमची दीदी इथं भांडे घासत आहे आणि तिकडे पाणी चालू आहे.
चल इकडे पाणी
हे बघा, हे पूर्ण शेत आहे. आम्ही जातोय आता पाणीकडं.
मोटर चालू केली.
हा,
तिकडे केळीचं झाड आहे
हे बघा केळीचे झाड आहेत पण त्याला केळी नाहीत अजून.
आणि इकडे मिरच्याचं वावर आहे बघ.
हे बघा मिरच्या इथं. हे बघा,
हे बघा प्रीती, लवंगी मिरच्या आहेत सगळ्या.
हे बघा,
हा, आणि इकडं पाणी पण लावलेलं आहे.
हे बघा इथं आमचं पाणी आहे.
पाणी चालू. खूप फास्ट पाणी.
हम्म.
आळूचं पान आहे. ह्या गावचं काय आहे का ग?
हा, हे बघा गवतीचे आपण आहे.
हे बघा गवतीचं. वाव, त्याला वास इतका भारी, खूप भारी.
बघा,
आणि तिकडं ते दिसतंय बघा कांदे काढताय पोरं.
हे बघा सार्थक आणि ते.
हा, इकडं आमचं वावर आहे. ते पुढं ते गाया चारताय ना, तिकडं आमचं शेत आहे.
हा, हे इथं आमचं वावर आहे. हम्म. हा.
कांदे आहे, मुळे आहेत, अजून करडईची भाजी, पालकची भाजी. दीदी याचं छोटंसं रोप नाही आहे का ग? याचं गवती चहाचं? हा का? मला न्यायचं होतं घरी. मम्मीला म्हणा काढून दे एक छोटं. इकडं आलं तर आलं. हे बघ, हे मिरच्या काय काय पिकल्या पण. हे बघ लाल मिरच्या छान आहे.
हम्म. हे बघा.
हे बघ लाल लाल एकदम लाल मिरच्या आहेत.
हम्म.
मसाला करायला भारी आहे त्या.
हा. हे बघा इकडं पपईचे झाड आहेत.
इकडं पपईची झाडं लावलेली, वांग्याची पण आहेत वाटतं.
हम्म. वांगे पण आहे त्याला.
ती मला बोलली होती ती वांग्याची वांगी आपण बघू वांगे आहेत.
हे बघा,
छोटे छोटे आलेले आहेत काही. हे बघ, हे बघ छोटेसे आहेत काही.
हे बघा वांगे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघा,
हम्म, वांगे. काय आणलं बाळा? आम्ही नाही बघा माय स्कूलचा
हे बघा आमच्या आम्रपाली.
एसे लिहिलेला आहे हिने माय स्कूलचा.
माय बेस्ट फ्रेंड पण आहे.
वाव, बघा गावाला राहून किती हुशार आहे
माय सेल्फ.
आमची आम्रपाली. आम्रपालीचं आहे स्टोरी रायटिंग, वाटत नाही किती हुशार आहे बघ माझी आमरी.
बाई गावची पोरं आता हे झाले.
अक्का भाजी घेते वाटतं. त्या अक्काने किती भाजी आणली बघ.
हे बघा आमच्या अक्काने बघा किती भाजी आणली आहे.
ही बघा, ही आम्रपाली आहे. ही माझ्या छोट्या भाच्याची मुलगी आहे. आणि कितवीला जाते बाळा तू?
पाचवी.
पाचवीला आहे, पण इतकं भारी चित्र काढते, रांगोळी, भांडे बनवलेले आहेत तिने. तुम्हाला मी तिचे भांडे दाखवते बरं का आता दोनच मिनटात. आणि खूप हुशार आहे, अक्षर वर्गात एक नंबर येतो तिचा. तिकडं गावखेडच आहे, पण ही खूप हुशार आहे. आता तिला तसं मार्गदर्शन भेटलं तर अजून हुशार होईल. तर भांडे बनवलेले आहेत ना तिने, आपण तिचे भांडे बघू बरं का आता. कुठं बनवले होते ना इथं? हे बघा, दाखव बरं आता तू. हे बघा, तिने ना भांडे बनवले. बघा तिचे भांडे बघा, इतकी कलाकार भारी बघा. चूल आहे, काय काय आहे का?
चूल, लाटणं, पोलपाट, कढई
हां, अजून
आणि चहाचं पातेलं, ग्लास.
थांबा बरं का, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
चूल,
बॅक
चूल आहे, कढई आहे, ग्लास आहे, चहाचं पातेलं आहे, करे पोलपाट, लाटणं आहे.
पोलपाट,
अजून याला काय म्हणते, हळद, पंचपात्र आहे,
हे पंचपात्र, हां, हळदी कुंकू ठेवायचं. कुकर बघा, कुकर दाखव बाळा तो.
हळदी कुंकू.
बघा कुकर किती छान बनवलेलं आहे. इतकी कलाकार आहे बघा ना, एवढी एवढीशी पोरगी रांगोळी एक नंबर काढते, जसाच्या तसा गौतम बुद्ध काढते ना बाळा तू. तर हे आमची आम्रपाली आहे ना, माझ्या सोनालला खूप आवडते आम्रपाली. लय हुशार आहे शाळेत ना बाळा.
हे बघा आमच्या अजय दादाचा बंगला आहे हा, म्हणजे बनतोय अजून,
स्लॅब बाकी.
स्लॅब बाकी आहे, पूर्ण झालंय सगळं. हे बघा आमची पूजा आली आहे, अजय दादा आहे. हाय कारण आहे मागण्यानं.
अजय दादा हाय तर
हे बघा आमचा अजय दादा आहे. हे बघा ही आमची पिलू मावशी आहे आणि हे बघा आमची मम्मी आहे.
आमची रवीना
ही आमची अक्का आहे बघा, फक्त थोडी तिची तब्येत खराब झाली म्हणून, नाही तर लय चवटवीत असते ती. असं काय हा आवाजच निघत नाही.
आजच बोला नाही अक्काचा आवाज.
हे बघा आमची भाजी घेऊन आली आमची आत्या. हे बघा,
भाजी कशाची आहे ती?
हे बघा मेथीची भाजी आहे. कुठे गेली मेथीची भाजी? हे बघा अजून काय इथं दाखवसारखं.
लय ताण घ्या.
हे बघा ती बघा आमची रेणू मावशी आहे तिकडं.
हे चाल का आपण जरा जाऊ तिकडे.
चला चला आता आपण शेतात जाऊया. हे बघा आम्ही सगळं जातोय.
आपण गेलो होतो लेण्याद्रीला तेव्हा.
हा तेव्हा किती मजा आली.
माकड दादा कसं म्हणायचं, ए माकड मी पडणार आहे आता.
हे बघा आमची रेणू मावशी काय करते काय माहिती नाही माहिती आम्हाला, करते काय तरी.
काय करते का? वाव, हे बघ, हे कसली आहे?
हे बघा
हे मुळे आहेत.
हे बघा मुळे तिथं,
हे बघ, दाखव. हे बघ,
हे बघा मुळे,
आणि शेपूची भाजी.
हे बघा शेपूची भाजी ही.
हे सगळं मुळ्याचं वावर आहे.
हा हे सगळं आमचं आहे, रेणू मावशीचं आहे.
हे आमच्या रेणू मावशीचं आहे ग. कोथिंबीर पण आहे, हे बघ. कोथिंबीर
हे बघा ही कोथिंबीर आहे.
हे थोडी घेऊ का ग? हे बघ, कवळी कवळी
हे बघा आता आम्ही घरी घेऊन चाललोय.
मी घेते थोडीशी.
मम्मी मला पण रील बनवायची आहे.
बनवली का मम्मीने?
बनवती ना ती. हे बघा आमची रेणू मावशी बघा. ए हाय कर ग बाई.
काय घेते भाजी?
चंदन बाटवा. हे बघा ही चंदन बाटवा इथं.
आमचे फोटो हे इकडे
काय ते केस मोकळे सोडले बघा. यांचं काय काय करतेत हे, रील बघतेत निसते, रील काढतेत निसते,
रील काढते. ए मुंबईची भाषा बघितली का आपली?
ते लावतेत काय काय करतेत. हे बघा ही, हे बघा आमची,
अशी उभी राह पाके. ए हाय पाकी, पाकी अशी उभी राह.
हे एकदम हिरोईन आहे. हा हा हे बघा ही रीलचे भुकिलेच निसते इथं.
ये जवळ ये ना, येणार ना.
हे बघा इथं सेल्फी चालू आहेत. हे बघा किती मस्त दिसतेत.
फोटो काढ. वाव, काय सुंदर काय
गाव फिरून येऊ काय म्हणत्या आम्हाला फिरून येऊया.
तुझं घेते का?
हे बघा आणि ना हे सगळे आम्ही घेऊन जाणार आहे. हे बघा हे बघा ते बघा तिकडे रवी काका ते आहेत. हे बघा हे कांदे आहेत आमचे, बघितले का? हे बघा कांदे घ्या कांदे. ते बघा. चला आता तिकडे जाऊया. हे बघा आमची रवी काकाची काय गाय आहे ही. हिला आता ते पिल्लू झालंय, ते पिल्लू लहान आहे अजून.
मेथीची भाजी पण आहे. आज त्याने उपास नाही का पण? नाही का? ही चांगली.
हे बघा काय मम्मी शेपूची भाजी.
थोडीशी छोटी आहे पण टेस्टला भारी ना.
हम्म. हम्म.
बिगर औषधाची.
म्हणजे नॅचरल भाजी.
हां, ऑर्गॅनिक नॅचरल.
हम्म. आरोग्यदायक आहे, आरोग्यदायक भाजी आहे.
क्या? हां, छोटी छोटी
हम्म.
वाढली नाही का अशीच आहे छोटी.
कवळी ती कवळी
हां,
आणि घेऊन जायची ना
कायची शेंगा ग?
मेथीच्या शेंगा.
हा,
तिकडं कांदे आहेत.
हे बघा,
कांदे
हे बघा, एक कांदे आहेत, हे मुळं आहेत.
नेतं कोण रे? नेतो हे नेतं का विकायला?
कसला. ही बघा भाजी छान आहे.
हे बघा. हम्म.
चालतं त्याच्या संग बस.
हा, इथं बडीशोपचं झाड आहे.
कुठे आहे बडीशेप?
हे काय?
मध्ये गेलो चालन रे. इकडे मुळे दाखव नाही.
हम्म.
आम्रपालीच्या मुळे दाखवा.
कोण लावेल मुळे?
आत्या
इकडे मी लावेल
कोण कोण? हे बाई जुडी तयार झाली.
हे बघा, दहा रुपयाला जोडी घ्या. दहा रुपयाला नाही बाबा, आमच्या इथं पंचवीस तीस रुपयाला आहे.
ही तुमच्याकडे कितीला भेटते नक्की सांगा.
तीस रुपयाला
एवढी भाजी कितीला भेटत असेल?
जास्त.
एवढी केवढ्याला आहे तिकडं गावात?
पाचला कुठं? दहा रुपयाला, दहा रुपयाला.
केवढी? आ बाबा बाबा,
इकडं दहाला आहे आमच्याकडं. ही ही भाजी दहाला
आमच्याकडे तीस रुपयाला आहे.
मुंबईला.
हम्म.
इथं ठेव ग. येतात
त्याच्यात तेवढं स्वस्त पण भेटतं, तेवढं महाग पण भेटतं.
वय तो.
हे सारू बघ.
हे बघा, काय.
आणि मी करडायची कुठं लावेल? करड ही मेथीचीच आहे.
हम्म.
एक मुळा दाखव ह्यो अजून
मोठा मुळेच मुळे आमच्या इथं घ्या बाई.
अजून किती दाखवते?
ए आधी हवा आमचा आदर्श आहे, तो भाजी ठेवतोय एकदम असा हे.
आदर्श आहे, एकच नंबर आदर्श आहे.
हा, तो एकदम हुशार आहे.
घे रे, चला
त्या आमची आत्या चला चला म्हणते आता, तर चला.
हे घे घरी ना बाजूला. हा बाजूला चल. मामाला पा प्राप्ती हे बघ,
हे बघा आमची भाजी.
<laughs> हे बघ एवढी घेतली आणि घरी पण नेली.
हे बघा,
कशी
हे बघा भाजी.
भारी ना. जेव्हा एवढी नेली ना आणि काही कांद्याची नाही का खाण्याजोगी. चला तयारी करा. चला आमचं आवरले आता. मी साडी घालते आता, झालं. चला तुम्ही केली? अरे बापरे, करते करते. तेव्हा आका आजारी होती तरी आंघोळ केली. तुमची झाली बाई. आमचंच बघा गार्गी बघा आपली किती भारी अनिका गार्गी, छान. आम्ही तिचं नाव नामकरण केलं आज गार्गी.
हा बाय बाय भाई.
घेतला का?
हा
ए आमची पिशवी कोण नेली?
कोणती पिशवी?
आमची ती बाजार बाजार भाजी.
ए भाजीची पिशवी कोणी घेतली?
तो खूप वाईट वाटत.
तुम्हाला गाडीवर न्यायचं.
तू नको पाय पाय नको
अगं नको मला जाऊ दे ना.
नाही भाऊ नेऊन घाली ना आता येईन ना. बाई तू चाल पुढं.
कोण नेऊन जाईल?
रवी
अरे मोबाईल
चला आम्ही निघतोय.
शाळा कार्यक्रम चालू आहे आता. आणि खेडेगावची अशा पद्धतीची शाळा असते. इकडं गाव येवला तालुक्यात आहे, I think Mamdapur आहे अजून आपण ताईच्या इकडे स्टॉपवरती पण बसचा टायमिंग क्लिअर नाही आहे. अकराचा टायमिंग आहे, पण ती बस कधी पण येईल ते सांगू शकत नाही आपण. तर बघा अशा पद्धतीचं ममदाईचं गाव आहे. आणि बा तिथली बारावीपर्यंत I think आहे स्कूल, दहावीपर्यंत आहे. तर आम्ही स्टॉपवर आलोय बघा, आम्ही सगळे बसलोय. आमच्या गोण्या वगैरे सगळं सगळं भाजीपाला सगळं आणून बसव ठेवलं आम्ही.
हे बघा.
हा आले अक्का त्या पण आले मम्मी.
आले
चला उतरा. येतच नव्हती अक्का.
पिलू कुठं आहे?
दवाखान्यात.
मग आता
तुझी वाट भेटली.
प्राप्तीकडे गेली.
हे बघ.
अशी एखादी पिकअप वगैरे अशी गाडी जाणारी असली तरी गेला असता येवल्यापर्यंत. आम्ही आता निघतोय. चला, हा माझं आहे, चला द्या. तर बसमध्ये आहे मी आणि इकडे ना बाजार आहे बघा नगरसूलचा. आम्हाला इथं थांबायचं होतं बरं का.
हाय गाईज, आम्ही आता स्टँडवर थांबलो आहे. हे बघा, हे बघा,
हे पोरं बघितले
हे बघा,
येवल्याच्या स्टँडवर
हे बघा, आमचं एवढं सामान आहे.
व्यवस्थित पकडायचं असं काय काय नाही पकडायचं.
कोणतं स्टँड आहे? येवल्याचं स्टँड आहे. कुठं आहे स्टँड? हे बघा, हे येवल्याचं स्टँड. ते नाव नाही का बाबा? नावच नाही इथं येवल्याचं स्टँड.
नाव नाही.
हा, जास्त ना नाव असतं ना.
चला आम्ही पोहोचलोय आता आमच्या घरी. तर चला आम्ही आलेलो आहोत आमच्या गावाला, उतरलेलो आहे इथं आणि आता पाचच मिनिटात घरी जाऊ. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि लाईक शेअर करायचा आहे. भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.